हॅलो दोस्तो, आपण ज्याची वाट पाहत आहात तो डेटा आलेला आहे आणि काल तो डेटा येताबरोबर मार्केट खाली कोसळलेले आहे. US market खाली कोसळलं, परंतु सध्याच्या कंडिशनला US market 200 point plus झालेलं आपल्याला दिसते आहे. गिफ्ट निफ्टी 81 पॉईंट अप झालेला दिसते आहे सध्याच्या कंडिशनला. 9:15 वाजता काय पोझिशन राहील ते त्यावेळेस आपण बघूया, परंतु गॅपअप होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे. आणि आज बँक निफ्टी आपला 53,000चा सायकोलॉजिकल जो लेवल आहे आणि ऑल टाईम हाय ब्रेक करणार, गॅरंटीनं करणार. निफ्टी 50 सुद्धा या ठिकाणी आपला पॉझिटिव्ह राहणार आहे. गॅपअपचे जास्तीत जास्त चान्सेस आहे, म्हणून जरा जपून या ठिकाणी आपल्या आराध्या सॉफ्टवेअरची ब्ल्यू लाईन गॅरंटीनं काम करणार आहे. तर आपण 9:35 ऑनलाईन भेटूया. तर त्या व्हिडिओमध्ये सामील होण्यासाठी वाट बघा आणि आज सर्वांना प्रॉफिटेबल दिन राहो. धन्यवाद.